आज आपण अशी सुरुवात करणार आहोत की ज्यांचं कुणाचं ब्लाऊज बरोबर बसत नसेल, गळा उतरत असेल, शोल्डर उतरत असेल, तर त्याच्यासाठी आपण एक तीस दिवसाचं एक टार्गेट ठेवलेलं आहे. तीस दिवसापासून तीस दिवसापर्यंत आपण कमेंट्सचे व्हिडिओ, तुमचं तुम्ही फक्त माप सांगायचं आहे तुम्ही, तर ते माप कसे घ्यायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर असे स्टेप बाय स्टेप व्यवस्थित असं तुम्हाला समजून सांगणार आहे मापं कसे घ्यायचे. तुमचं ब्लाऊज जर बरोबर बसत नसेल तर त्या पद्धतीने मी प्रत्येक कमेंटचे उत्तर देणार आहे. ते उत्तर म्हणजे तोंडी नाही, तर मापं घेऊन ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, उंची कशी घ्यायची, छाती कशी घ्यायची, शोल्डर कसं घ्यायचं, मोंढा कसा घ्यायचा, हे सविस्तर मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही ब्लाऊजची मापं कसे घ्यायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणाला चांगलं शिवता येतं पण मापं वगैरे असं व्यवस्थित घेता येत नाही, त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. बऱ्याच जणीचं काय होतं की त्यांचं गिऱ्हाईक असतं, एखाद्याच्या गिऱ्हाईकाचं त्यांचं ब्लाऊज त्यांना खूप छान शिवता येतं पण ते माप बसत नाही, शोल्डर उतरतं, मोंढा ढिला पडतो, हाताच्या तिथं पाठीमागून चोळ येतो, समोरून चोळ येतो, तर ते का येतो ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर असं सांगणार आहे. आणि तसं जर तुमच्याकडे ब्लाऊज येत असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगायचं आहे की त्या ब्लाऊजची छाती, उंची आणि मोंढा ह्या दोन गोष्टी सांगायच्या आहे. आणि थो म्हणजे कमेंट्स करून सांगायचं आहे, त्या पद्धतीने मी त्या ब्लाऊजची कटिंग करून तुम्हाला दाखवणार आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही तुमच्या छातीचा ब्रा नंबर सांगायचा आहे. बत्तीस असेल, चौतीस असेल, छत्तीस असेल, अडतीस असेल, फक्त एवढं सांगितलं तरी चालेल. आणि म्हणजे तुम्हाला जर एक्स्ट्रा जर सांगायचं असेल तर तुम्ही ब्लाऊजची छाती मोजूनही सांगू शकता, कंबरही सांगू शकता. आणि तुम्हाला जर शिवता येतच असेल तर तुम्ही काय करायचं आहे, कंबर न सांगता फक्त छाती, उंची, तुम्हाला उंची किती पाहिजे हे सांगायचं आहे. म्हणजे परफेक्ट उंची किती पाहिजे हे सांगायचं आहे. तर मी तुम्हाला त्या पद्धतीने तुमचे ब्लाऊजची कटिंग म्हणजे तुमच्या मापाची कटिंग हे तीस दिवस तीस व्हिडिओ येणार आहेत. तर तुम्ही फक्त कमेंट्स करून सांगायचे की माझं हे हे माप आहे आणि त्याची मला कटिंग पाहिजे आहे. तर तीस दिवसाचे तीस व्हिडिओ पडणार आहेत. फक्त तुम्ही तुमच्या कमेंट्सवरच हे व्हिडिओ असणार आहेत. तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते मी सॉल्व करून देणार आहे. गिराईकचे ब्लाऊज असेल, तुमचं ब्लाऊज असेल तर तुम्ही तुमचे कोणाच्या गिरायकाचे ब्लाऊज तुमचे बसत नसतील तुमच्या कटिंगनी तर ते सुद्धा सांगायचं आहे. ते सुद्धा तुम्ही मला सविस्तर असं सांगायचं आहे की त्यांचं बरंच काय होतं, व्यवस्थित तुम्हाला कटिंग येते, पण जे मेन मुद्दे असते ते लक्षात येत नाहीत आपल्या. बऱ्याच जणांची बॉडी ही मोठी असते, म्हणजे जाड असते, पण हात खूप छोटे असतात. तर तेव्हा काय करायचं असतं की तेव्हा मोंढा असतो ना तो कमी कापायचा असतो, तरच त्यांचा जो मोंढा आणि दंडघेर व्यवस्थित बसतो. नाहीतर तुम्ही तुमच्या नेहमीच्या जर पॅटर्ननी जर कटिंग केली तर तसं ब्लाऊज अजिबात बसत नाही. तर असे बरेचसे बरेचशा म्हणजे व्यक्ती आहेत की त्यांची बॉडी खूप मोठी आहे पण हात खूप छोटे आहेत, त्या व्यक्तीच्या ब्लाऊजला खूप प्रॉब्लेम येतात. तर ते आपल्याला तुम्हाला समजायला पाहिजे कटिंग करताना, तर तुम्ही ते पण त्याच्यात सांगायचं आहे. बॉडी खूप मोठी आहे पण हात छोटे आहेत, तर त्याच्यासाठी काय करायचं, तर त्याच्यासाठी मी पण तुम्हाला त्याचं म्हणजे कटिंग करून तुम्हाला दाखवणार आहे. तर बॉडी मोठी असेल तर काय करायचं, मोंढा किती घ्यायचा, फक्त ह्या त्यामध्ये फक्त मोंढ्यावरच खेळ आहे, बाकीचे व्यवस्थित मापं बसतात, फक्त मोंढाच बसत नाही आणि मोंढा ढिला पडतो किंवा तिथं खूप मोठा असा फुगा येतो. तर काय येतो, तुमचा मोंढा तुम्ही मोठा कापता आणि त्यामुळेच तिथं ते ढिल्लं पडतं. तर तशा व्यक्तीचा मोंढा कमी कापावा लागतो. तर ते एक प्रॉब्लेम आहे. कुणाचा गळा उतरत असेल तो का उतरतो, तर ते पण तुम्ही सांगायचं आहे. मी तुम्हाला व्यवस्थित अशी म्हणजे पर्सनल सांगितल्यासारखं तुमच्याच ब्लाऊजचं तुमच्याच कमेंट्सचं उत्तर मी फक्त कटिंग करून दाखवणार आहे. ते तुम्ही व्हिडिओ पाहायचे आहे आणि जास्तीत जास्त हे शेअर करायचे आहेत व्हिडिओ. म्हणजे काय होईल, तुम्हाला तर तुम्हाला फायदा होईल होईल पण हा दुसऱ्यांनासुद्धा फायदा होणार आहे. तर अशी ही आपली आपण सुरू केलेली आहे. तीस दिवसाचे तीस व्हिडिओ तुम्हाला कटिंगसहित पाहायला मिळणार आहेत आणि ते फक्त ना फक्त कमेंट्सवरच असणार आहेत. प्रत्येक नंबरच्या ब्लाऊजची मी कटिंग तुम्हाला करून दाखवणार आहेत. फक्त प्लीज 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 तुम्ही कमेंट्स करायच्यात की तुमचं ब्लाऊज का बसत नाही, तुमच्या ब्लाऊजमध्ये का काय फॉल्ट आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे. आणि ब्रा नंबर मात्र नक्की सांगायचा आहे. तुम्ही जरी मापं सांगितले तरी फक्त ब्रा नंबर सांगायचं. ब्रा नंबर जर तुम्ही सांगितलात तर आमचं कसं रेडीमेडचं म्हणजे युनिट होतं, त्याच्यामुळं मला सगळं माहीत आहे की नंबरवर ब्लाऊज कसे कट करतात, तर तेवढं तुम्ही सांगायचं आहे. ते जरी नंबर जरी सांगितला ब्रा नंबर तरी पण तुम्हाला मी परफेक्ट तुमचं माप असं काढून देणार आहे. आणि आपल्या ब्लाऊज तुम बरेच जण टेलरकडं ब्लाऊज शिवतात, त्यां आत जुनं जे ब्लाऊज दिलं तसेच ब्लाऊज तुमचे तयार होतात. तुम्ही ब्लाऊज नंबर जर सांगितला तर तुम्हाला नक्कीच असं वेगळं तुमचं परफेक्ट माप असं मिळून जाणार आहे तुम्हाला. तर तुम्ही कमेंट करून सांगायचं तुमचा ब्राचा नंबर किती आहे. आणि वेळ न घालवता आता सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. तुमच्याकडे तर दंडघेर असणारच आहे. दंडघेर न सांगता फक्त तुम्ही उंची, गळा आणि मोंढा, मोंढा तर मी क म्हणजे न सांगताही तुमचा मोंढा बरोबर करून देईल. फक्त तुम्हाला गळा किती समोरचा पाच पाहिजे का सहा पाहिजे हे मात्र तुम्ही सांगायचे. आणि ब्रा नंबर सांगितला तर ते सुद्धा सांगायची गरज नाही. तुम्हाला उंची किती पाहिजे, हे पण तुम्ही सांगू शकता किंवा ब्रा नंबर सांगितला तरी त्याच्यावरून उंची मला काढता येते. तर तुम्ही अशी सांगत चालायचे. आणि आता आपण कटिंग म्हणजे मापं कसे घ्यायचे हे पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तुम्ही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आणि शेअर करत राहा. कारण काय माहिती का, हा जे हे जे कटिंग आहे, हे जे मी तुम्हाला हे तीस दिवसाचे व्हिडिओ आहेत ते बऱ्याच जणांना याचा फायदा होणार आहे. तर आपण आता मापं कसे घ्यायचे ते आप आता आत्ता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आता सुरू करूया. बराच वेळ तुम्हाला सांगितलेला आहे काय काय प्रॉब्लेम असतात. आता आपण सर्वप्रथम उंची घ्यायची आहे. आता ह्या ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच. तुम्ही हे फक्त हे म्हणजे तुमचं तुम्ही सांगताना फक्त तुमची ब्लाऊजची उंची तयार सांगायची, त्यामध्ये मी एक इंच ॲड करूनच तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तुम्हाला तयार उंची किती पाहिजे ते तुम्ही परफेक्ट सांगायचे आहे. ह्या या पाहू शकता तुम्ही, ह्या ब्लाऊजची उंची साडेतेरा आहे. आता मी इथं नोट करून ठेवते, उंची साडेतेरा इंच प्लस एक इंच म्हणजेच चौदा इंच आपल्याला कट करावं लागेल. आता आपण छाती मोजणार आहोत. पाहू शकता हा मोंढ्याचं हे सेंटर आहे, ह्या सेंटरपासून या मोंढ्याच्या सेंटरपर्यंत आपण मोजायचं आहे. तर हे आहे अठरा इंच. तर आपण हे अठराला अठरा हे परफेक्ट ठेवायचं आहे. हे अठराच्या निम्म नऊ इंच तुम्ही घडी टाकायची, नऊ आणि प्लस मार्जिन करायची आहे. छाती परफेक्ट नऊ अधिक तुम्हाला काय एक दीड एक इंच टाकता की दीड इंच टाकता, मी एकच इंच टाकते, बरोबर दहा कापायची छाती. असे हे माप आहेत. आता आता समज आता मी तुम हे तर तुम्हाला सांग म्हणजे मापं कसे घ्यायचे हे सांगणारच आहे, त्याबद्दल त्या अजून मी तुम्हाला थोडंसं वेगळी माहिती देणार आहे. आता आपला गळा किती आहे, साडेपाच. साडेपाच आहे तेवढाच ठेवायचा आहे. गळा खुली साडेपाच इंच आहे तेवढीच ठेवायची आहे. आता आपण मोजणार आहोत मोंढा. आता हे पाहू पाहू शकता तुम्ही, शोल्डरपासून आपण हे टेप ठेवलेलं आहे आणि हे हे पाहू शकता, हे हे आपण असं असं करायचं, हाताने पाहायचं आहे आपल्याला कुठपर्यंत येतो. तर या ब्लाऊजचा मोंढा आहे पाच इंच आहे, तेवढाच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही.
आणि यामध्ये काहीही ॲड करायचं नाही. तर मोंढा आपला साडेपाच म्हणजे मोंढा पाच ठेवलेला आहे तेवढाच ठेवायचा, गळासुद्धा आहे तेवढाच ठेवायचा. तर बरेच जण म्हणतात तसं का, आपलं शिलाई मार्जिन नाही का? तर हे याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगते शिलाई मार्जिन आपली इथं आपण हे एक पाव इंच शिलाई वर घेतलेले आहे जोडायला. तर आपण ज्यावेळेस गोट लावतो म्हणजे पायपिंग पट्टी लावतो तेवढ्याच आकाराने आपण पायपिंग पट्टी लावतो, त्याच्यामुळे तो गळा खाली येतो. त्याच्यासाठीच आपण आहे तेवढाच गळा ठेवायचा. आणि आता हे ब्लाऊज आहे, किती शोल्डर आहे याचं दोन इंच, किती आहे दोन इंच शोल्डर आहे. परफेक्ट बसतं व्यवस्थित, असं कुठंच चोळ येत नाही, इथं चोळ येत नाही, पाठीमागं चोळ नाही येत. तर हे कमी कमी शोल्डर आणि गळा तुम्हाला पाच इंच कापायचा आहे. तर तुमचं सव्वा दोनचं गळा होतो आणि सव्वा तीनचं तुमचं पावणे तीनचं शोल् म्हणजे शोल्डर तयार होतं. आणि हो तेच करून म्हणजे मार्जिंग वगैरे पकडून असं दोन इंच तयार होतं. तर तुम्ही पाच इंच गळा आणि शोल्डर मिळून पाच इंच ठेवायचे. इथं आपण नोट करून घ्यायचे गळा आणि शोल्डर पाच इंच ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला काय होईल की यामध्येच तुम्हाला पाच इंच ठेवून दिलं की तुम्हाला गळा सव्वा दोन इंच आणि पावणे तीन इंच मोंढा म्हणजे शोल्डर हे असं तुमचं दोन्ही बरोबर होऊन जाईल आणि दोन इंच तुमचा शोल्डर तयार होईल. म्हणजे तुमचं काय होतं इथं अजिबात या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी इथं असा चोळ येतो, इथं चोळ येतो. हा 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 जो चोळ आहे ना, तुम्ही जर शोल्डर मोठं ठेवलं, आता पाहू शकता तुम्हाला एक हे स-, जर तुम्ही शोल्डर इथं ठेवलं मोठं तर हा जो आपला जो रुंदीचा म्हणजे हाताचा भाग असतो गळ्याचा तिथला तो फार कमी असतो. तर तुमचं इथं काय होतं, चोळा होतं, इथं गोळा होतं ब्लाऊज, इथं गोळा होतं, या ठिकाणी गोळा होतं. तर ते का गोळा होतं, तुमचं कितीही भारीचं ब्लाऊज जर असेल, तुमची साडी किती भारीची असेल, तर तुमचं ब्लाऊज जर बरोबर नसेल तर काहीही उपयोग होत नाही. त्यासाठी तुम्ही हे शोल्डर आहे हे पावणे तीन इंच कट करायचं, गळा सव्वा दोन इंच कट करायचा. आता आपण मागचा गळा मोजूया. आता याचा गळा आहे आठ इंच. आता हे शोल्डर किती गळ्यापर्यंत चालतं, तुमचा गळा आठ असेल, नऊ असेल, अकरा असेल ह्याला चालतं. आणि तुमचा जर गळा जर सात असेल, सहा असेल तर तुम्हाला शोल्डर वाढून घ्यावं लागतं. तो फॉर्म्युला याला चालत नाही. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मोठं, जेवढा गळा मोठा तेवढं शोल्डर छोटं, हे लक्षात ठेवायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगायचं. म्हणजे तुमचा गळा जेवढा मोठा असेल तेवढं शोल्डर छोटं ठेवायचं. हा एक एकदम परफेक्ट असा फॉर्म्युला आहे की तुमचं गळा जेवढा मोठा तेवढं शोल्डर छोटं आणि जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मोठं. हे तुम्ही लक्षात ठेवायचं, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजमध्ये कट करताना तुमची कधीच चूक होणार नाही. तर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि परत तुमचा जेवढं ब्लाऊज मोठं तेवढं शोल् म्हणजे मोंढा छोटा, आणि जेवढं छोटं ब्लाऊज तेवढं मोंढा मोठा कापावा लागतो. की ही जी ही जी छाती आहे, आता जर म्हणजे जास्त तुमची छाती मोठी असेल तर आपला कपडा इकडं असा वाढला जातो, हे मोंढ्यामध्ये इकडं कपडा वाढला जातो, या ठिकाणी अजून कपडा वाढला जातो, त्याच्यामुळे हे शोल्डर आहे, मोंढा आहे तो आपल्याला कमी कापावा लागतो. आणि जर तुमचं ब्लाऊज जर छोटं असेल तर आपल्याला मोंढा मोठा कापावा लागतो, कारण हे पाहू शकता तुम्ही आता हे नऊच आहे, नऊ दोन अठरा, अठरा दोन छत्तीस नंबरचं ब्लाऊज आहे. आणि हे जर तुम्हाला जर म्हणजे खूप छोटं तीस बत्तीस नंबरचं जर ब्लाऊज असेल तर तो पाच इंच मोंढा चालत नाही, त्याला साडेपाच किंवा सहा ठेवावा लागतो, तर ब्लाऊज परफेक्ट येतं. त्यासाठी तुम्ही जेवढा गळा, जेवढं शोल्डर मोठं तेवढं ब्लाऊज छोटं, जेवढं शोल्डर जेवढा मोंढा मोठा छोटा मोठा असेल तर ब्लाऊज छोटं, तर हे लक्षात ठेवायचं. उलटं उलटं गणित चालतं याचं ब्लाऊजचं. तर हे आपल्याला अशी कटिंग अशी तुम्ही मापं सांगायचेत मला, त्याच प त्याच तुमच्याच कमेंट्सवरून मी तुमचे व्हिडिओ म्हणजे तुमच्या कमेंट्सवरूनच व्हिडिओ बनवणार आहे. तीस दिवसाचे तीस व्हिडिओ येणार आहेत आणि कृपया कमेंट्स करा आणि तुमचे मापं सांगा. रोज तुम्हाला व्हिडिओ मिळेल तुमच्या ब्लाऊजचा, सगळे पाहतील आणि तुमच्या ब्लाऊजची तुम्हाला परफेक्ट अशी फिटिंग कटिंग कळेल. तर आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, कारण मागचेसुद्धा आपण तीस बत्तीस व्हिडिओ टाकलेले आहेत कटिंगचे, फक्त कटिंग आणि टीचिंग ह्या दोन गोष्टी टाकलेल्या आहेत. तर त्यामध्ये सुद्धा आपण म्हणजे क्लास रूपानेच आपण बेसिकपासून ह्याच्यापर्यंत शिकलेलं आहे. मापं, उंची कशी घ्यायची, कटिंग कशी करायची, परफेक्ट फिटिंग कशी करायची, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. ते पण व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर असेच व्हिडिओ पहा.
आजचा व्हिडिओ इथंच संपूया, पुढच्या व्हिडिओची तयारी करूया. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल नक्की नक्की तुमचे धन्यवाद आणि कमेंट्स करत राहा, तर तुमचे व्हिडिओ तुमच्या म्हणजे पुढच्या लोकांना तुमच्या तुमच्या कमेंट्समुळं पुढच्या लोकांना म्हणजे त्याची त्याचे फायदे होणार आहेत. तर तुम्ही नक्की कमेंट्स करा. Thank you.